आज आपण पाहणार आहोत या साईड या साईडला तुमचा चोळ का येतो किंवा इथं चोळ का येतो, तर आपण आज फक्त याच्यावरच बोलणार आहोत. तर इथं चोळ येण्याचे जे कारणं आहेत ते आज आपण शोधणार आहोत किंवा पाहणार आहोत. तर सुरुवात करून आपण हे पूर्ण तुम्हाला याचं चोळ येण्याचे जे कारणं आहेत आणि बऱ्याच जणाचे बऱ्याच ब्लाऊजला खूप असे हे इथं असा फुगा येतो, तर तो काय येतो ते आपण आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत स्टेप बाय स्टेप. बऱ्याच जणाचं हा जे शोल्डर आहे ते समोर येतं, तर ते का येतं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर हा जो चोळ आहे तो तुमच्या ब्लाऊजला कधीच येणार नाही याची आपण आज काळजी घेणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुमची जी समस्या आहे ती तुम्हाला परत कधीच येणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि आता आपण पाहणार आहोत. आता आपण काय करायचं, हे जे आपलं हे समोर म्हणजे पाठीमागचा भाग आपण तयार करून घेतलेला आहे आणि आता आपण हे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण काय करायचं, शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. आता हे शोल्डर जोडून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुमचा जर गळा जर उतरत असेल आणि आपण शोल्डर जोडायच्या अगोदर काय करायचंय, आपली जी हाईट आहे ती बरोबर आली आहे की नाही ते आपण आता चेक करायचंय. म्हणजे तुम्हाला जो प्रॉब्लेम येणार आहे, पाठीमागचा गळा, पाठीमागची बाजू कमी, समोरची बा-, बाजू जास्त, ती होणारच नाही याची आपण काळजी घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाठीमागचा भाग हा मोजून घेणार आहोत. तर आपली उंची जी आहे पावणे चौदा आहे की कसं आपण हे चेक करायचे. सर्वप्रथम आपण हे चेक करून घ्यायचंय. तर पावणे चौदा उंचीवर आपण काय करायचंय, खून करून घ्यायची आहे अगोदर. म्हणजे तुमचं ब्लाऊज गिऱ्हाईक तुम्हाला कधीच म्हणणार नाही की तुम्ही माझी उंची जास्त ठेवली, माझी उंची नको होती मला एवढी. तर आपण ही पावणा पावणे चौदावर आपण ही खून करून घेणार आहोत. आणि तुम्हाला जोडताना मात्र इथूनच जोडायचं आहे. या साईडने सुद्धा आपण तेच करणार आहोत की ही जी उंची आहे बरोबर आपल्याला पावणे चौदा ठेवायची आहे. तर आपण ही अशी पावणे चौदावर आपण खून करून घ्यायची आहे. तर आपण आपली खून झालेली आहे, म्हणजे आपला आता आपल्याला जोडायला सुरुवात करूया. तर आता आपण जोडून घेऊया, कारण आपल्याला पावणे चौदा ही उंची ठेवायची आहे. तर हे पाहू शकता तुम्हाला, हे पण तुम्हाला चेक करायचं ही साईड पण, आणि हे पण तुमचं बरोबर आलं पाहिजे. हे बरोबर या असं आलं पाहिजे इथं, आणि हे तुम्हाला परफेक्ट असं हे इथं आलं पाहिजे. तर आपण सुरुवात करूया. डबल टिप देऊन घ्यायची आहे आणि हे एक्स्ट्राचं जे आहे ते आपण व्यवस्थित असं कट करून टाकायचं आहे. आता आपण या साईडने सुद्धा तसंच करणार आहोत, कारण आपली पावणे चौदा उंची आपण तयार केलेली आहे आणि ती आपण आता या असं ठेवून द्यायचं आहे बरोबर. आणि परत डबल टिप मारून घेऊया. एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून टाकायचं आहे. तर असं हे आपण जोडून घेतलेलं आहे. आता आपण चेक करणार आहोत. आता काय करायचं याला, आपल्याला याचा मध्य काढून घ्यायचा. या ब्लाऊजचा आपण काय करायचं आहे, मध्य काढून घ्यायचा आहे. आता हा झाला मध्य, कारण हा पेन जर इथं लावला तर त्याला काय पडेल, तर इथं लावून घेऊया. हा झाला आपला मध्य. आणि आता आपण काय करणार आहोत, सर्वप्रथम हे आपल्याला करेक्ट करून घ्यायचं आहे. करेक्ट म्हणजे याच्यावर ठेवायचं आहे आणि हे आपण टीप मारून घ्यायची आहे. ही बरोबर आपण टीप मारून घ्यायची. आता आपलं हे इथं पकडायचं आहे, हे इथं पकडायचं आहे आणि परफेक्ट अशी टीप मारून घ्यायची. तर पाहू शकता आपण आता हे जोडून घेतलेलं आहे. आता हे आपलं हे एवढं वाढलेलं आहे इथून, तर आपण ते कट करून टाकूया. एक्स्ट्राचं जे आहे ते आपण आता आपलं बरोबर झालेलं आहे.
आता आपण या साईडने सुद्धा करून घ्यायचं आहे. आता हे आपली ब-, म्हणजे हुकपट्टी जी आहे ती आपण एक्स्ट्रा सोडायची आहे आणि इथपासून आपल्याला ही टीप आपण ही एक्स्ट्रा सोडून हे एक्स्ट्रा सोडून आपण इथं पकडणार आहोत आणि हे या प्रकारे आपल्याला बरोबर असं. आता तुम्हाला काय करायचंय, मागचा गळा आणि समोरचा गळा असा पकडायचा आहे. काय करायचं, हे इथलं जे अंतर आपल्याला करेक्ट करायचं तर मागचा गळा आणि समोरचा गळा असं पकडायचं आहे आणि टीप मारून घ्यायची. आता जो एक्स्ट्राचा हा भाग आहे तो आपण आता कट करून टाकायचा आहे आणि पाहू शकता हे आपण आता जे एक्स्ट्राचं आपलं हे आहे, आता मागचा भाग जो आहे तो आपण व्यवस्थित असा कट करून टाकायचा आहे. आणि आता आपल्याला चेक करायचं आहे आपलं अंतर बरोबर आलं आहे की नाही, तर ते आपण कसं चेक करणार आहोत तर पाहूया. आता माझी कटिंग मी बरोबर केलेली आहे, त्याच्यामुळं माझं जे अंतर आहे हे, हे जे अंतर आहे आता इथं आपण हे बघा मागचा गळा आणि समोरचा गळा एकावर एक ठेवायचं आहे आणि हे तुम्हाला अंतर मोजायचं आहे. एक इंचाचा अंतर समोरचा आणि मागचा बरोबर एक इंचाचा तुम्हाला जर तुम्ही जर खड्डा दिला तर तुमचा चोळ इथं कधीच येणार नाही, कधीच येणार नाही. आणि आला अशी जर कटिंग केली तुम्ही आणि आला तर मला कमेंट्स करून सांगा, नक्की त्याचं मी उत्तर देईल. आणि तुम्ही मात्र परफेक्ट अशी ही कटिंग करा, कारण मागचा आणि पुढचा अंतर एक इंच आपण ठेवलेला आहे करेक्ट. तर तुम्ही या प्रकारे कटिंग करायची आहे आणि म्हणजे तुमचं हे जे अंतर आहे ते बरोबर असणार आहे. आणि जो खड्डा आहे व्यवस्थित असा खड्डा म्हणजे इथं जो खड्डा आहे तो एवढा आलाच पाहिजे, तरच तुमच्या ब्लाऊजला चोळ येणार नाही, नाहीतर हमखास तुमच्या ब्लाऊजला चोळ येतो म्हणजे येतोच. कारण तुमचा कपडा जर एवढा असेल, इतकं समो इतकं जर असेल एवढा, तर हा कपडा इथं गोळा होतो आणि तिथं चोळ मारतो. तर तुम्ही ही काळजी घ्यायची आहे नक्कीच की आपल्या समोरच्या बाजूला चोळ का येतो, तर ह्याच्यामुळे येतो, कारण तुम्ही हे अंतर जे आहे ते कमी जर कापलं तर तुमच्या ब्लाऊजला नक्कीच चोळ येतो. तर व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे परफेक्ट.
आणि व्हिडिओ कसा वाटला आणि आयडिया जी हे आहे तर तुम्ही नक्की शेअर करायचे आहे. आणि आजचा व्हिडिओ आपला छोटासा व्हिडिओ पण खूप महत्त्वाच्या फिटिंगमध्ये आहे, तर तुम्ही तो पूर्ण पाहायचा आहे आणि तुम्हाला जी समस्या आहे तुमची ती तुम्ही पूर्ण करायची आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि पुढच्या व्हिडिओची मात्र तयारी करूया. तर चला आता हे आपण व्यवस्थित असं हे कट करून घेतलेलं आहे आणि हा जो खड्डा तुम्हाला अंतर जे आहे हे अंतर, तर हे अंतर तुम्हाला नक्कीच एक इंचाचं ठेवायचं आहे, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला कधीच चोळ येणार नाही, ही माझी खात्री आहे आणि गॅरंटी पण आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. छोटे छोटे क्लिप्स आहेत पण तुम्हाला त्या खूप महत्त्वाच्या आहे फिटिंगमध्ये, तर तुम्ही हे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि तुमच्या काही समस्या असतील, तुमच्या ब्लाऊजमध्ये काही चुका होत असेल कटिंगमध्ये, तर तुम्ही कमेंट्स करून सांगायचे आहे. त्याबद्दल तुम्हाला तुमचं माप सांगायचं आहे. जर तुम्ही तुमचं माप जर सांगितलं तर तुमच्या ब्लाऊजची कटिंग कशी येईल ते मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नेहमी आपले व्हिडिओ म्हणजे जे छोटे छोटे ज्या चुका होतात आपल्या, तर त्यावरच मी व्हिडिओ बनवत असते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.